इयत्ता बारावीचा निकाल लागल्यानंतर यावर्षीचा इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झालाय. ठाणे जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक छप्पन्न टक्के इतका लागलाय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी बाजी मारली असून मुलींचा शहाण्णव पूर्णांक एकोणऐंशी टक्के निकाल लागलाय, तर मुलांचा चौऱ्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस टक्के निकाल लागलाय. जिल्ह्यात एकूण एक लाख आठ हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर इतकी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यामध्ये त्रेपन्न हजार सातशे ऐंशी मुली उत्तीर्ण झाल्या आहेत, तर चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मुलं उत्तीर्ण झाली आहेत. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर झाला, त्यामुळे इंटरनेटवर सर्वांनी निकाल पाहिला. हा निकाल पाहण्यासाठी सायबर कॅफे, घरी, मोबाईलवर, संगणकवर विद्यार्थ्यांनी आपला निकाल पाहण्यासाठी आधार घेतला आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. जिल्ह्यातील एकूण एक लाख तेरा हजार चारशे तीन विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यात सत्तावन्न हजार आठशे एक्केचाळीस मुलं आणि पंचावन्न हजार पाचशे बासष्ट मुलींनी परीक्षा दिली होती.